लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत अमरावती येथील सद्भक्त आहेत आणि ते त्यांच्या जीवन प्रवासात आलेले लहानुजी बाबांचे अनुभव सांगणार आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हां, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
मी अशोक ठाकरे आणि माझे मोठे बंधू विजय ठाकरे.
मूळ गाव? अच्छा, तो भाऊच आहे तुम्ही दोघं.
भाऊ भाऊ.
तर तुमचं मूळ गाव कुठलं?
मुळगाव आमचं दुर्गावाडा, अंजनसिंग आणि कणपूरच्या मध्ये आहे.
अच्छा, मध्ये आहे.
दुर्गावाडा, धारवाडा म्हणतात त्याला.
तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांच्या दर्शनाचा व्यासंग कसा लागला इथून सांगा.
तिथल्या ठाकरे. आम्ही आमच्या वडिलांसोबत नेहमी यायचो.
हो काय,
वडील चांगले भक्त होते त्यांचे आणि त्यांच्या नावाने दरवर्षी अन्नदानाचा कार्यक्रम असतो 25 मेला.
बरोबर. हो हो. अच्छा, म्हणजे आजचा.
आजचा त्यांच्यातर्फे आहे म्हणून आम्ही आलेलो.
बरं, अनुभव प्रसंग सांगा तुमच्या जीवनात घडला.
आणि आम्ही त्यांच्या भेटीला यायचो.
हो,
आम्ही तेव्हा लहान होतो, भाऊ आणि मी पण.
बरोबर.
आणि अशी बरीच लाईन लागायची दर्शन घ्यायचं वडिलांसोबत.
हो हो,
कधी कधी आम्ही छडी पण खाल्लेली आहे महाराजांची.
बरोबर.
भाऊचा एक प्रसंग चांगला सांगण्यासारखा आहे.
हो, सांगा सांगा सांगा.
तर मी लहानपणी 5 वर्षापासून म्हणजे दर्शनाला येत होतो वडिलांसोबत. आमचा रान म्हणजे दुर्गवाडा हे गाव आहे, तिथून फार जवळ आहे, म्हणजे कौंडण्यपूरच्या पलीकडे समजा.
हो हो, बरं. हो,
तर त्यावेळेस येत होतो आणि मी खूप लहान होतो, त्यांनी मला <laughs> घेऊन आले होते.
बरं.
आणि त्यांचं दर्शन या हे इथं घर आहे ना छोटंसं घर, हो हो, त्या ठिकाणी ते एक ओटा होता आणि त्या झाडाखाली बसायचे नेहमी.
हो हो, कुटी कुटी आहे. बरं. हो,
तर मी त्यांच्यासोबत होतो, आई वडील आणि मी. त्यांनी कुत्र्याचं पिल्लू त्यांच्या अंगावर फेकलं.
कुत्र्याच पिल्लू.
हो, कुत्र्याचं छोटं पिल्लू त्यांच्या अंगावर फेकलं.
हो काय, लहानपणात तुम्हाला समजलं नाही.
नाही, आता म्हणजे लहानपणी खेळण्याचाच प्रकार आहे की तो लहान असताना.
हो, बरं बरं. हा.
मग त्यांनी मला त्यांची आधी झाडणी होती, झाडून राहिले होते ते, अशी झाडणी मारली मला त्यांनी.
हो हो काय,
आणि कसा रे लायण्या म्हण्या तू <laughs> असे बोलले ते.
हा हा, असे बोलले.
आणि मला ते अजूनही इथं आल्यानंतर ती आठवण येते त्या क्षणाची.
हो, असं काय.
आणि त्याच्या तेव्हापासून मी इकडे या आर्वीच्या या एरियात आलो होतो, इथे येण्याचा प्रयत्न करतो दर्शनाला.
हो
हो. आणि आम्ही 25 मे ही तारीख आणि दरसाल आम्ही येतोच इथे.
हो का, 25 मे
वडिलांनी ते पैसे भरले होते
करून दिलेलं आहे.
अन्नदान.
अन्नदानासाठी.
हो, अन्नदान.
हो, तर त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे एक प्रेरणास्थान झालं आहे इथले.
हो, तर त्याच्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये काय मग असा फरक पडला सांगा बरं?
नाही, आयुष्यामध्ये एवढा फरक घडला.
ते जे कुत्राचं पिल्लू फेकलं आणि मग झाडणीनं ते हे केलं तुम्हाला.
हो. आणि मला त्यांनी चारही संतांचे मला प्रत्यक्ष दर्शन झाले आहे. तुकडोजी महाराजांच्या पाया पडलो मी कौन आपल्या इथे आपल्या मोजरीला
मोजरेला.
हो काय?
तुकडोजी महाराज, अच्युत महाराजाच्या पंक्तीमध्ये मी जेवण केलं आहे अमरावतीला.
हो. असं काय?
हा,
हो, अच्युत महाराज.
बरोबर. हो.
आणि अंजनसिंगीचे जे महाराज आहे,
हां.
अंजनसिंगीचे महाराज आपल्या त्या राम मंदिरामध्ये, हो, शास्त्री महाराज, त्यांचं
शास्त्री महाराज.
हो.
मला दररोज दर्शन व्हायचं शास्त्री महाराजाचं अंजनसिंगला.
हो. बरोबर.
अजून त्यांचं म्हणजे तिथं मंदिर आहे तिथे, आता त्यांची समाधी झाली आहे कान्होजी बाबाच्या टेकडीजवळ.
हो. हो.
तर मला हे चारही संत जिवंतपणे त्यांचं मला पूर्ण हे लाभलं आहे.
आशीर्वाद मिळाला, कृपाप्रसाद मिळाला.
हो. आणि मी म्हणजे खेड्यात म्हणजे इथे पहा, दुर्गवाडा एकदम छोटं खेळ आहे.
नाही. हो.
त्यावेळेस गट ग्रामपंचायत होती ती, त्यावेळेस लोकसंख्या होती 461 गट ग्रामपंचायतच्या 3 गावांकडून.
हं, हं. बरं.
आजही आहे गाव ते.
हो का?
आणि आम्ही तिघं भाऊ त्या गावातले.
अच्छा.
आमचे वडील चौथा वर्ग शिकलेले, अशिक्षित मनाचे.
हो. हो.
आणि त्या व्यक्तीने त्यांचे पोरं जर म्हटले तर गावात 10 गावामध्ये आमचं जय जयकार आहे.
हं. हं. शिक्षण
शिक्षणाचं महत्व वडिलांनी तेव्हाच ओळखलं होतं
हो, ते चौथा वर्ग शिकले असताना आम्हाला
ओळख.
आणि आमच्या गावातला पहिला त्या परिसरात पहिला ग्रॅज्युएट आमचा भाऊ आहे.
तिथून, हो, पहिला ग्रॅज्युएट मी आहे आणि पहिला क्लास 1 ऑफिसरही मीच आहे.
हो का? एक प्रकारचा तो लहानुजी बाबांचा झाडणीतला आशीर्वादच आहे तुम्हाला.
हो, क्लास 1ची पोस्ट कोणाला भेटत नाही, प्रमोशन नाही भेटते, मला डायरेक्ट भेटली होती.
हो. असं आहे.
सगळ्यात जास्त पगार मला भेटला त्या गावात.
कोणती सर्व्हिस केली मग?
मी प्रोफेसर होतो गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये अमरावतीला, VMला.
अमरावती VMA ला.
हो, आजही मला त्या गावाचं भाग्य असं आहे की तिथलं पाणी आणि माती मला काहीतरी म्हणजे भाग्याची वाटते.
अच्छा. हो. अच्छा. अच्छा.
हो, इतकं म्हणजे आम्ही उत्कर्ष झाला तिन्ही भावाचा, लोकही आश्चर्य म्हणतात.
आणि
जन्म गावाशी तुम्ही जोडून आहात अजूनही.
हो.
त्या परिसरातला पहिला इंजिनियर मी आहे.
असं काय?
हा, गावातला तर होतोच मी पहिला इंजिनियर.
हो. तुम्हाला प्रथम नियुक्ती कुठे होती मग?
मी शिक्षण माझं अमरावतीला आधी गावी झालं, NGC केला.
हो. अच्छा.
त्यानंतर अमरावतीला मी BSc केलं.
हो.
नंतर पुन्हा इंजिनिअरिंग कॉलेजला मी इंजिनिअरिंग केलं.
अच्छा.
त्यानंतर इथे RCFला होतो, राष्ट्रीय केमिकल कॉलेज.
असं.
आणि 86मध्ये मी परदेशात गेलो आणि भरपूर देश फिरलो, बऱ्याच ठिकाणी जॉब झाला माझा.
हो काय? असं.
Saudi Arabia, Kuwait, Korea, Canada, America.
तुमचं पण महाराजांचं दर्शन झालं आहे.
हो. आणि लहानपणी आम्ही नेहमी दर्शन न्यायचो त्या वडील आणायचे नेहमी.
हो. वडील आणायचे. तर
आणि जवळपास जगभर प्रवास झालेला आहे.
असं
25च्या वर मी देश फिरून झाला आहे.
फिरले. अच्छा.
6 देशात मी जॉब केलेला आहे.
असं.
आणि वडील आजारी होते म्हणून इंडियामध्ये परत आला.
हो.
वडील गेल्यावर आई होती, आई पण आता मागच्या वर्षी गेली.
हो.
पण आम्ही इथे यायचं कधी सोडलं नाही.
असं. सोडलं नाही.
हां, इथे दरवर्षी हा दिवस आम्हाला हो जवळ आहे.
संस्थांशी तुम्ही जोडून आहे.
म्हणजे महत्वाचा दिवस असतो, आम्ही येतोच.
हो.
आणि मला म्हणजे आमचे पाहता यांनी सांगितलंच आहे,
आज लहान भाऊ येऊ शकला नाही. हां,
हो.
आमच्या गावातला पहिला ग्रॅज्युएट मी, दुसरा ग्रॅज्युएट हा, तिसरा ग्रॅज्युएट माझा तिसरा भाऊ लहान, हा इंजिनियर त्या गावातला.
असं काय. हो.
म्हणजे म्हणजे भाग्यच ना, सगळं अशिक्षित गाव.
हो. ते कुठे राहतात मग तिसरे भाऊ?
हां, हो, इथेच आहे.
तो पण इथेच आत्ता तो येऊ शकला नाही, तो आत्ता पुण्याला आहे.
अच्छा, अमरावती पुण्याला.
तो येणार होता, पुण्याला गेला तो. आणि माझं मी स्पेशल सांगण्याची गोष्ट म्हणजे या महाराजाच्या कृपेनं आणि इतर ते 3 महाराज आहे, 4 महाराजाचं मला हे म्हणजे प्रत्यक्ष दर्शन लाभलं.
हो हो.
यांनी मला 4 सिरियस ॲक्सिडेंटमधून वाचवलं.
असं काय?
एवढे सिरियस ॲक्सिडेंट, एक ॲक्सिडेंट असा झाला की 4 चाकी गाडी उलटी झाली होती, त्याच्यात मी होतो.
हो हो काय?
हो, आजूबाजूच्या सडकेवरचे लोक म्हणायचे गेला हा, <laughs> गेले म्हणे लोक ते.
कुठे झाला होता ॲक्सिडेंट तो?
म्हणजे या मारली कौंडणपूर रोडवर मी याच ठिकाणी येणार होतो दर्शनाला.
अच्छा, हो काय?
हो, जहागीरपूर आणि इथं मी तर दर्शनाला जायचं या तयारी निघालो होतो गावावर अमरावतीवरून.
हो हो हो.
उलटी झाली गाडी आपली सुरेश उत्कली गाडी.
वा. हो.
<laughs> नंतर साप चावला मला माझ्या शेतामध्ये झालं.
हो काय?
आणि टू व्हीलरचा ॲक्सिडेंट तुलाच माहीत आहे, तुम्हाला भरती केलं होतं दवाखान्यामध्ये.
असं.
हो
एवढ्या सगळ्या संकटातून बाबाजींना सांभाळलं, तुम्हाला तारलं.
हो हो.
त्यांचा आशीर्वाद समजायला पाहिजे.
आणि काय
हो,
म्हणून मला काहीतरी म्हणजे या म्हणजे आपण
बरोबर.
या गोष्टी जाणीव आहे आम्हाला आणि त्याचं महत्व आम्ही जाणतो.
जाणे मग तर तुम्हाला एक गोष्ट आणखी एक सांगतो इथे की अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ज्या पद्धतीच्या इथे फार पूर्वीपासून योजना आहे, त्याच पद्धतीनं अलीकडे एक लहानू प्रसादालय नावाचं एक स्वप्नपूर्ती प्रकल्प या संस्थांनी हाती घेतलेला आहे. अलीकडेच आता तुम्ही तिकडे भेट द्या त्याला.
हो.
प्रथम मजला, जो पहिला मजला आहे, तळ मजला, हा तयार झालेला आहे. तर निव्वळ लोकवर्गणीतून आहे, भक्तांच्या सहभागातून. तर या प्रकल्पाकरता सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी आपण तिथे दान करावं अशी एक तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर सर्व लहान भक्तांना मी एक आवाहन करत असतो. तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.